सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
संत चोखामेळा अध्यासन केंद्र, वृंदावन फाउंडेशन पुणे आणि विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार अठ्ठावीस व रविवार एकोणतीस सप्टेंबर रोजी तीर्थक्षेत्र पैठण येथे होणाऱ्या दुसऱ्या संत चोखामेळा साहित्य संमेलन दोन हजार चोवीसच्या फलकाचे अनावरण अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे माजी अध्यक्ष व मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील यांच्या शुभ हस्ते मराठवाडा साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगर येथे करण्यात आले. या प्रसंगी संत चोखामेळा अध्यासन केंद्राचे संस्थापक सचिन पाटील, समतावारी संयोजन समितीच्या अध्यक्षा प्राध्यापक अलका सपकाळ, प्राध्यापक ज्ञानोबा सपकाळ, उद्योजक आनंद असोलकर, पैठणच्या नियोजित संत चोखामेळा साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष संतोष तांबे, संयोजन समितीचे विष्णू ससाणे, प्राचार्य कैलास पाटील मुके आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी भाषेची जननी असलेल्या प्राचीनतम तीर्थक्षेत्र पैठण नगरीत होत असलेले संत चोखामेळा साहित्य संमेलन हे संत एकनाथांच्या समन्वयवादी विचारांचे अधिष्ठान रूप ठरेल, असे मत श्री ठाले पाटील यांनी फलक अनावरण प्रसंगी व्यक्त केले. संत चोखामेळा व संत सोयराबाई यांच्या समानतेच्या विचारांचा कृतिशील जागर पैठण नगरीत होणे मराठवाड्यासाठी भूषणावह असल्याचे प्रतिपादनही प्राचार्य ठाले पाटील यांनी केले. सोयराबाई संत, कवी आणि माणूस असा मध्यवर्ती आशय घेऊन संपन्न होत असलेले दोन दिवसीय साहित्य संमेलन एकूण सहा सत्रात विभागून होणार असून महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील नामवंतांच्या उपस्थितीत तीर्थक्षेत्र पैठण येथे शनिवार अठ्ठावीस व रविवार एकोणतीस सप्टेंबरला संपन्न होणार आहे. या साहित्य संमेलनात परिसंवाद, चर्चासत्र, कविसंमेलन, संत साहित्य प्रदर्शन, उद्बोधन व संत साहित्याचे देखावे असणार आहेत. सदरील संमेलनाचे संमेलनाध्यक्ष म्हणून संत सोयराबाई यांच्या साहित्याचे अभ्यासक, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे असणार आहेत. दुसऱ्या संत चोखामेळा साहित्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील यांनी शुभेच्छा देत मराठवाडा साहित्य परिषद आपल्या सोबत असल्याचे सांगितले. प्राध्यापक अलका सपकाळ यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. प्राध्यापक संतोष तांबे यांनी प्रास्ताविक तर विष्णू ससाणे यांनी आभार प्रदर्शन केले. Dakhani Swarajya न्यूजसाठी महाराष्ट्र.
संत चोखामेळा साहित्य संमेलन ही कल्पनाच अभूतपूर्व अशा प्रकारची आहे. ज्याला कोणाला ही कल्पना सुचली असेल त्या त्या व्यक्तीचं अभिनंदन करायला पाहिजे, कौतुक करायला पाहिजे. मराठवाड्याच्या मातीमध्ये पैठणला जिथं मराठी भाषेची पायाभरणी झाली त्या ठिकाणी दुसरं चोखामेळा साहित्य संमेलन होत आहे, ही लक्षणीय अशा प्रकारची गोष्ट आहे. करतायत या तिन्ही संस्थांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. चोखामेळा चोखामेळ्याची ज्या जातीत ते जन्माला आलेले होते त्यामुळं त्यांची जी उपेक्षा होत होती त्याची एक सल बोच त्यांच्या मनामध्ये सतत असायची. जरी इतर संत मंडळींनी संत म्हणून त्यांची उपेक्षा केलेली नव्हती, त्यांना सामावून घेतलेलं होतं पंढरीमध्ये तरी निदान, पण तरीही ती बोच त्यांच्या मनामध्ये कायम होती आणि म्हणून त्याच्यावर त्यांचे काही अभंग आपल्याला लिहिलेले सापडतात. त्या अभंगांच्यामध्ये ते उल्लेख सापडतात. विठ्ठलाचं दर्शन लवकर होत नाही म्हणून त्याची एक आस त्यांना लागलेली होती, त्याचाही उल्लेख त्यांच्या एका अभंगामध्ये आपल्याला सापडतो. जनाबाईनं जनाबाई ही स्वतः उपेक्षित, एका उपेक्षित स्त्रीनं दुसऱ्या उपेक्षित पुरुषाची घेतलेली दखल आपल्या अभंगांच्यामध्ये ही माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची अशा प्रकारची घटना आहे. मला ओळ नाही सांगता येणार आता, पण असं सांगता येईल की विठ्ठल चोख्या चोखामेळा हा भक्तीमध्ये रममाण झालेला असताना स्वतः विठ्ठल चोखामेळ्याचं ढोरं ओढण्याचं काम करीत असे, अशा प्रकारचा उल्लेख जनाबाईच्या एका अभंगामध्ये आपल्याला सापडतो. आणि त्यांच्या संबंधीची जी एक बोच आहे संत मेळ्याच्या चोखामेळ्याच्या संदर्भामध्ये, ती त्यांच्या अभंगातून व्यक्त झालेली. त्यांनी असं म्हटलेलं आहे, ऊस डोंगापरी रस नोहे डोंगा. ऊस वाकडा तिकडा असू शकतो, रस नाही असू शकत. चोखा डोंगापरी जातीच्या दृष्टीनं डोंगापरी भाव नव्हे डोंगा. माझी भक्तीची भक्ती खरी आहे. आणि म्हणून अशा उपेक्षित ज्या उपेक्षित अशा प्रकारचं जिनं ज्या जमातीला आलेलं होतं त्या जमातीमधून उदयाला आलेले चोखामेळा हे जे संत आहे, ह्या संताच्या नावानं दोन, एक फाउंडेशन आणि एक अध्यासन स्थापन करून पुण्यामध्ये ती स त्या दोन्ही संस्था चालवल्या जातात आणि त्या संस्थेच्या वतीनं स्थानिक संस्था जोडीला घेऊन जे संमेलन पैठणमध्ये भरवलं जातं, हे संमेलन एक प्रकारची चोखंदळ अशा प्रकारची दृष्टी दाखवून स साजरं व्हावं असं माझ्यासारख्यांना वाट माझ्यासारख्याला वाटणं स्वाभाविक अशा प्रकारचं आहे. संयोजक स्वागत मंडळ तशा प्रकारची काळजी घेतील आणि हे संमेलन अतिशय ल लोकांच्या लक्षात राहील अशा प्रकारचं होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि या संमेलनाला मी मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं आणि वैयक्तिकरित्या माझ्या वतीने शुभेच्छा देतो. संमेलनाच्या पोस्टरचं, फलकाचं अनावरण या संस्थेनं माझ्या हस्ते ठेवलं. माझ्या हस्ते ठेवताना नेमकं काय पाहिलं माहीत नाही. मी तसा संतवाङ्मय मी जरूर वाचलेलं आहे, पण संतवाङ्मयाचा अभ्यासक म्हणून काही माझ्याकडे कोणी पाहत नाही. वाचणं वेगळं आणि अभ्यासक असणं वेगळं. तरीही के कदाचित मराठवाडा साहित्य परिषदेचा अभ्यासक आणि कुठेतरी चळवळीशी जोडलेला आहे म्हणून संयोजकांना वाटलं असावं, त्यांनी माझ्या हस्ते आज या संमेलनाच्या पोस्टरचं अनावरण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.